अबे कोणती एवढी महत्वाची गोट आहे बे ताईले का? अबे जेवण नाही करू त्यांना तुला मला जेवण. चला तिकडे माडीवर, चला तिकडे माडीवर, गोट आहे गोट आहे. अरे सांग बा आता कोणती गोट आहे तर. बस पहिले तू खाली बस, खाली बस पहिले तू खाली बस. हां सांग लवकर आता गोट काय तर, लवकर सांग.
अहो श्यामलाल काका, त्या दिवशी तो हनुमान जयंतीचा भंडारा झाला, ते बाळे किती चरचर चरचर करते, किती तुम्हाला लागे असं उलटून बोलते. हा तर आज तो बाळ्या, संख्या, सोम्या आणि तो अनिलदा यायची या पार्टी, तर त्याची पार्टी उलटून लावा ना, काही करा ना प्लॅन, द्या ना साई दडपून ना, बनवा ना काही योजना.
काय बोलतो? पार्टी होती पार्टी? कुठे आहे पार्टी? जागा सांग फक्त मला, जागा सांगतो.
जागा कोण दिवशी नाही जटी अनिलच्या अकरा.
तू म्हणतो ते गोष्ट तर खरी आहे गड्या. त्या दिवशी ते बाळे साहायचं लय चरचर चरचरकडे, त्याला दाखवा तर लागते श्यामलालचा झटका काय तर. थांब तू मला 5 मिनिटं विचार करू दे.
अरे लवकर करा मग विचार, नाही तर ते चालले घरी, उशीर होणार लागतं.
अबे तुला पहिले कोणी सांगितलं मला पहिले का? आता सांगून राहिले का तू पासल्या बाहेर?
मी तर तुम्हाला घंटा तरी आवाज देऊन राहिलो, पण तुमचा हात धुतो गड्यान, पाय धुतो गड्यान, चहा घेतो गड्या राजो. हे नसती कामं चालू आहे. मी तुम्हाला म्हटलं की नाही, तुम्ही एक सांग ऐक, तुम्ही एकदा ऐकलं की म्हणसान केलं पहिले कोणी सांगितलं?
एक योजना आली गड्या माझ्या डोक्यात. सायजीले असा भेव दाखवायचा रे या बरीनं, असा भेव दाखवायचा रे की हे बाळे लंब्या लंब्या गप्पा करते की नाही, आणि ते सुमी ते चिरकं बुटकं ते सायचं लंब्या लंब्या फेकते. डबल सायजीनं रात्यानं या अशा पार्टीचं नावच नाही घेतलं पाहिजे. पण गड्या या कामात आपल्याला अजून एक दोन जणीची सोबत लागेल. चालतो, या कामात आपल्याला अशी सोबत देणारे आहेत दोघं, आपल्यापेक्षाही मान तिथं आहेत ते. चालतो.
अरे कोण आहे तो? कोणते दोघं?
अरे चाल ना फक्त माझ्यासोबत, अटी फातरा पाडू ना.
अरे का हो श्यामलाल काका, याच्यामध्ये घेता तुम्ही? अरे हे तर राजो लयच तिथं राहतो, हे तर आपल्यापेक्षा राजो अगू आहे फालतू राजो, हे काम करून टाकतील बरं त्याचं एखाद्या पाय जावा तुम्ही.
अरे काही नाही होत ना, काही नाही होत ना, ते साईले चांगला एकटा झटका पाहिजेच ना रे. श्यामलालच्या नांदी लागलं ना ते कावे बाळे. थांब तू चुपचाप बस, काही नाही होत, चुपचाप बस तू. अरे ओ खाबरू डबरू, खाबरू डबरू, अरे मी ना श्यामलाल काका, श्यामलाल काका, अरे इकडे या बाहेर या. ओ खाबरू डबरू.
आम्हाला या लावालावीच्या कामात सदैव मदत करणारे तळेगावचे महान व्यक्तिमत्व श्री श्यामलाल काका यांच्या चरणात या खाबरू माणूसमोळेचा साष्टांग नमस्कार.
अरे काय लेखा खाबरू, एवढं रे, एवढं लेका तू लेका, पण हे पाय तू, तू पोरगा म्हणजे पोरगा असे बा. अरे बुराट इज्जत करते माहिती का, अरे बुराट. आणि काय खाबरू, तू आपला डबरू कुठे गेला? डबरू, हां ते डबरे कुठे गेले, डबरे?
ते काय अहो, काल रात्री त्यांच्या घोड्याचे उष्टे रायल फुटाणे खाल्ले, पोट बैकलं, दळाला जाऊन आला हा गेला संडासले कोणाला, उचला टप्पल चाललं, उचला टप्पल चाललं. येते येतेच ना तो, सांगा तुमचं काम काय, येते तो. हा बा, हा आला डबऱ्या.
अरे नमस्कार नमस्कार हो गुरुवर्य.
काय डबरेला का तू आईले का लहानपणा ते भलके खाई आदत गेलीस नाही का रे? ते काय कोणाची ते घोड्या मळ्याची गोष्टी का हरभरे फरभरे खाता ढैलं पोटात ढैलं.
अरे जाऊ द्या ना हो गुरुजी, जाऊ द्या ना, आपल्याला कामच काय, खाणं आहे, घेतला टप्पर की चालले, एवढंच काम आहे आपल्याला, काय काम काय नाही, लावा लावी करणे, रिकाम काम करणे बस.
पण तुम्ही सांगा, तुम्ही आमच्या घरचा रस्ता कसे भुलले? काही अडचण आहे तुम्हाला काही? हा, कोण काही म्हटलं तुम्हाला? काढा त्या कोणाचं काम मोडा लागते कोणाला? एखादा माणूस मोडा लागते का सांगा मग फक्त तुम्ही.
नाही, माणूस तर नाही मला लागत, पण आहेत दोघं तिघं हरामखोरं आपल्याच गावातले. अरे सायजीनं चांगलंच परेशान केलं रे. त्याले असा भेव दाखवा लागते, असा भेव दाखवा लागते, जसं या डाबऱ्याचं पोट ढहिलं तसं त्याचंही पोट ढायला पाहिजे आणि ह्या अशी चांगली आंघोळ्या एवढी धार लागायला पाहिजे. असं काम काहीतरी करावं लागतं आपल्याला.
मग धोका दाखवा लागते हो. जाऊन आणू साय घरातून वळून धरधरू आपले झालं, हे भीती मालिक झालं, एक दोन खेळ हा निघाला का?
नाही ना, तसं नाही करावं लागत ना ते. आपलं नावही नाही यायला पाहिजे, माहिती नाही पडलं पाहिजे कोणं केलं हे. आणि सायजी भेली पाहिजे चांगले, असं काहीतरी करावं लागते.
बरं, असं म्हणता काय? थांबा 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 थांबा, 2 मिनटं फक्त विचार करते मला. थांबा 2 मिनटं. अबे विचार करता लागते बे खाबे. एका काय कमळ्या 2-2 लाख दिले की निघाला का? नाही डबरू, तू मला वाटतं तू एक खेप डबल आहे तू संडासून जाऊन. ता पोट थोडंसं मला जास्त ढेल दिसून राहिलं. थोडंसं घे बुद्धीनं या कामाचा तोडगा करा लागते. ठीक आहे, जाय तू, ये जाय, फर टप्पर जाय. घेतली रे म्या गोळी घेतली, आता झाला, आता ओके झाला माझा पोट. मी काय म्हणतो श्यामलाल काका, ते भूताले भेटतात का? भूताले भूताले?
अरे भूताले कोण नाही भेट रे बा, भूताला त्याला अच्छे अच्छे भेटा.
झालं हो, कामात झालं मग आता. आले त्याची मोजून आता. फक्त एवढं सांगा, ते आपल्याला भेटतील कुठे?
अरे आज त्या अनिलच्या 11 तिची पार्टी आहे आणि त्या पार्टीत त्याले 10-11 सहज बसतात. आपल्याला या 10-11च्या दरम्यान त्याले असं भेव दाखवायचं आहे रे, असं भेव दाखवायचं आहे रे की 6 वाजता यानंतर सायजी मुथेली बाहेर निघले पाहिजे.
बरं, एक काम करा मग, आपल्याजवळ कपडे आहेत ते 4 ड्रेस आहेत. एक त्या अंक्याले द्या, एक तुम्ही, एक मले आणि एक डाबऱ्याले. आणि तिकून जो मस्त त्या शिवाच्या वावरानं खालून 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 त्या ज्ञानंदाच्या वावरानं, युवराजच्या वावरात येऊन आणि तिकून त्या अनिलच्या नाल्यात गेलं की तटी सांगतो मग काय करायचं आहे. आणि गेट्याचे सायाचे एक जण इकून जायचा, एक जण तिकून जायचा आणि त्याच्या पुढे नाचायचं, लुंगी डान्स करायचा त्याच्या पुढे लुंगी डान्स. पहा मग कसे सायाचे. अरे पॅन्टा तर झाकतात ना, पॅन्टा तर झाकतात, पहा तुम्ही फक्त. श्यामलाल काका चला मग, उशीर करायला पुरत नाही. 8 वाजून राहिले. तिकून नदीया खालून जाऊ आणि कपडे घालून घेऊ. हा चला लवकर मग.
हाती एखादा टेम्पो गिम्पो घ्यायला येणार खाबऱ्या? हा टेम्पो एखादं.
अबे काचच काम नाही ना आपल्याला, पाय लगेच तर ते अशी लट्टावते पायान तो गंमत आहे फक्त. आता चल लवकर.
काय पडलं खाबऱ्या, हे का कपडे वतनल्या कसे आहेत रे बा, हे नाही घातल्या कपडे का? फक्त बा पाहिजा बा, नाही तर हे बा एकमेकाले पाहून भेसान लेको. हा पायचा कलर करू फक्त, नाही तर मी पाहिजे नाही डाबऱ्याले मी करीन कल्ला आणि तू खाबऱ्या पाहिजे अंकेले तू करीन कल्ला, असं नको फक्त. पाहिजा बा, घाला लवकर मग कपडे.
अरे आम्ही नेत ना, आम्ही तर खरोखरच्या भूता ससरा आला त्याला नाही. तुम्ही फक्त पाहिजा बा. ठीक आहे, पाहिजा पाहिजा. का खबरे का मला काय दिलं बिलं काय बंद काय का मुलकाच बंदा बंदा बसलो का मी? हा काय बरे.
अबे डाबऱ्याला का आपण अलग अलग भूतनी ते दिसलं बा पाहिजे काय? तुले का पाय ना, सर्वात जास्त खोखार भूत तू दिसून राहिला.
हा हंक्यात लेको तुम्ही लोक खेकडा दलाल करून रे, खेकडा न्यारा दिसून राहिला मला त्याला काय याचं झोला उन्हाला बाहेर रे. चला, मी काय म्हणतो, आता जाऊ आपण हा, आणि ते दिल्ली फुलावरच्या अडून पाहतील काय कोण राहिले ते हं. आणि तटून मला करतात आवाज, आवाज करतो मस्त मी हा, भूताचा आवाज पाहतो मी फक्त. अशी लट्टा दे रे, हा, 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 मजा येते साई साई. या बाळाची तर चांगली चड्डी फिरकली पाहिजे पाहिजे रे. थांबा थांबा थांबा.
काही म्हण गड्या सुमे तू, पण तुला असं खराब वाटेल पण हे पाय, भाजीचा जसा मेळायला पाहिजे नाही तसा मेळला ना गड्या. थोडीशी भाजी फिक्की झाली होती, मसाला नाही का थोडा कमी पडला पाहिजे बाय. तू ना काही ना काही तू घोर केला तू ना ऐकले का डबल असे जर पार्टी केली की नाही अशा भाजी ना करत जर तू तुला मी सांगतो पहिलेच मी.
अरे हरामजाद्या भेगाळ्या चोद्याच्या, मग कोणी कोणी केली रे भाजी फिक्की झाली, मसाला कमी झाला आणि हे झालं ते झालं. पुढच्या पार्टीला तूच करणं बा रे, मी काले करायला बसतो आता करून लेका तुम्हाला लेका नाव नाही हराम करो.
ए, संख्या सोम्या, शटअप शटअप. एक लफ्ज निघला नाही पाहिजे तोंडातून बाहेर आता. भाजी गिजी जशी झाली शेण झाली, खाल्ले गिल्ले, लागलं टपरा भरा, नदीत जा. आता माझं नाही पाहिजे. आता मी घरी जातो, पसरतो. तो अनिल दाबा जेवण झालं, प्लेटही गळ्यान घासली नाही, आता त्याची प्लेटही तुम्हाला घासा लागते. गडी गेला ना, आता झोपून राहते.
समय आला वाटतं होय जर रगात काम झालं. पण काय रे सुमे, हा, अनिल झाले का भेटे काय रे? अरे बाबा तूच गेला घरी एवढ्या लवकर का आणि जेवला आणि बा आणि पेटी घासली, चालला गेला घरी लागे.
अरे तो अनिल ना, अरे अनिल का एक नंबर भेगाळा. रात्री 8 वाजले घरा बाहेर नाही निघत तो. आणि तो काय थांबीन बावाडे 10 11 वाजले लोक वावरा. आता बाय ना 11 वाजले. जाऊ दे, आपल्याला काही कोणता भेव लागत नाही. थांबू मस्त गप्पा टप्पा करू. रात्री 12 वाजता चाललो जाऊ घरी. आपल्याला काय माळीवर झोप नाही. हा ठीक आहे, बसू आपण अडीच.
पण का रे सुम्या बाबा रे काय बा, बराच टाइम झाला ना, मला वाटतं बा जा घरी. हा काय लोक जास्त थांबतं की बरोबर नाही हं? चला ना बाबा घरी रे.
शटअप शटअप संख्या शटअप. तुले काय सांगलं, मुकट्यानं अडी बस आणि अंगशे थंडी वाजून राहिली असेल तर साय या भेगाळ्या, तू इथे अनिल सारखाच काय भेगाळा. अटी थांबा लागते आपल्याला, 1 वाजेलो अटी थांबणे आणि नंतर जो घरी आडी काय अटी. बाळू भाऊ कोणाच्या बापाले भेट नाहीत अन भूताच्या बापाले तर सफाई भेट नाही हा, समजलं ना तुले? भूत फूत असे पुढे पाहतात, पुढे आपल्या पुढे. हा समजलं काय? हा म्हणून मी याव व्याचं काम नाही, चल चुपचाप साठी.
कोणाला भूत दिसो की नाही दिसो रे, या बाळाले सायले खरं दिसायला पाहिजे. याची काळी गाण लाल झाली की समजेल हराम करायला.
संख्या you, संख्या you, संख्या you talk to me, not talking is मनातल्या मनात. तुले बाबू जे बोलणार आहे मला म्हणा, काय म्हटलं तुला मनातल्या मनात?
अरे करीन बाळू मॅटाचे बाळू सारखे असे निडर पराक्रमी असे माणसं असे पोरं कमी आहेत. अशा पोरीची आपल्या गावाला सक्त जरूरत आहे.
Yes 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 संख्या, व्हेरी गुड व्हेरी गुड.
बाबा रे, अरे म्हटलं खबरे, अरे ते बाळे ते काय गांडीचं लंबे लंबे गप्पा करून राहिलं. बाळू भाऊ आहे तो भेट नाही कोणी लगे भेऊ नका.
बाळू भोगण्या भूत असेल भेट नाही. आज गळ्याची पाय चड्डी ओली झाली पाहिजे. चला मग, हे पा, मी जातो थोडं वांद्रे आता आणि भूत आवाज काढतो हं. अशी लट्टावते भूत आवाज काढली की आणि ते लट्टावली की एक जण जाय त्याच्या पुढे, डायरेक्ट पुढे जायचं आणि मी अजून भूत आवाज काढतो. पा काही पैसा साई गाडीला पाहिलं ना. चला आता. तर बघा मित्रांनो, इथपर्यंत आज व्हिडिओ बनवण्याची कोशिश केली. व्हिडिओ थोडा मोठा होत असल्या कारणाने आजचा व्हिडिओ इथं स्टॉप करत आहे. आणि उद्या हे आम्ही भूत बनून या बाळ्या, संख्या आणि सोम्याला कसे भेव दाखवतो हे उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. उद्याचा व्हिडिओ आजच्या व्हिडिओपेक्षाही अधिक मनोरंजक ठरेल, म्हणून उद्याचा व्हिडिओ नक्की पहा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.